नाही, मुळामध्ये कोण जबाबदार म्हणणार तर ज्यांच्या हाताखाली प्रशासक आहेत ते जबाबदार. कारण गेली पंचवीस वर्षाचा इतिहास सांगतात, पण मग गेल्या पंचवीस वर्षामध्ये फक्त दोन हजार सतराला भारतीय जनता पार्टी आमच्याबरोबर नव्हती, बाकी तर गेल्या पंचवीस वर्षात होती. मग जेव्हा भारतीय जनता पार्टी आमच्याबरोबर होती आणि आता जो एस एन सी ग्रुप आहे हा ज्या सगळ्या साळकाय माळकाय जेवढा बोलतायत त्या सगळ्या नगरसेवक म्हणून फ्रंट याला राहून क-, विरोध करत होते, सगळ्या गोष्टीला बोलत होत्या, चांगलं काम करतो आम्ही, सगळं करतो. मग ग्रुप बदलला, नेता बदलला की कारव कामगिरी बदलते. हा नवीन या महाराष्ट्रात शोध लागलेला आहे. त्यामुळे मला वाटतं काल कोणीतरी विचारलेलं की बाबा तुमचं याचं काय झालं, जे ब्रिमस्टॉडचं, एकतर माहिती न घेता नुसत्यात बोंबाबोंब असतात माझ्यावर. मग एक तो आरोप आता कॉमन झालेला आहे बॉडी बॅगचा. माझा आज तुमच्या माध्यमातून चॅलेंज आहे, जर आहे तर आणा आणि मला जी शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे. तुमच्यासारखा नुसतं नाव काढल्याबरोबर पळून नाही गेली आहे. ज्या पक्षामध्ये काम केलं, ज्या पक्षामध्ये राहिली तिथे ठाम उभी आहे. आम्ही असल्या घाणेरड्या चोऱ्या केल्या नाहीत आणि तुमचं म्हणणं आहे आणा समोर आणि आता पुढे पुढे तुमचे आम्ही आणतो ते बघा. पंपिंग आपले आठ पंप हे प्रस्तावित होते. आठ पंपांमधले सहा पंप ऑलरेडी लागलेले आहेत. दोन पंप एक मा मोगरा आणि माहुल, मोगऱ्याचं मला वाटतं दोन महिन्यापूर्वी त्याचं वर्क ऑर्डर दिलेली आहे. आता राहता राहिला माहुलचा, माहुलमध्ये गोवंडीकडनं माहुल असं काहीतरी जागा चेंज झाली, कारण ते पंप लावायला आणि करायला एस टी पीचं जागा नव्हती, ॲक्वायर झाली नव्हती. आत्ता जी जागा आहे ती सॉल्ट कमिशनरची आहे. तर सॉल्ट कमिशनर कोणाच्या हातात आहे? सॉल्ट कमिशनर कोणाच्या हातात आहे? का नाही परवानगी घेतली या दोन तीन वर्षात? काय करत होता मग दोन वर्ष? लोकांना माहिती आहे तुम्ही काय करत होता, पण मग जर घेतलं नाही तर वर आम्हाला विचारताय. चारशे चौदा पंप आपण लावले ऐन मोक्यावर. हिंदमाता आणि गांधीनगरचा कॉन्ट्रॅक्टर बदलला, घेतली माहिती तुम्ही घ्या माहिती, का बदलला? त्यांनी काल उत्तर काय दिलं? पैसे आले नाहीत, पंप चालू करणार नाही आमच्या डिझेलला. नाही झाला. तिथल्या हिंदमाताच्या आणि म गांधीनगरच्या लोकांचं नुकसान झालं, त्या नुकसानाला आता भरून कोण देणार आहे? दुकानांमध्ये पाणी शिरलं, कपडे खराब झाले, त्याचं नुकसान भरून कोण देणार? हा प्रश्न आहे ना. जर काहीच माहिती नाही करणार आणि आम्हालाच विचारणार म्हणजे आमच्यावर कुरघोडी केली, आमच्याकडनं सगळं काढून कायद्याच्या नुसार नाही, जोर जबरदस्तीने काढून घेतलंय आणि वर परत आम्हालाच विचारतात तुम्ही पंचवीस वर्षात काय केलं? ठीक आहे, पंचवीस वर्षात आम्ही केलं, मग तुम्ही आमच्याबरोबर जे होता ते काय गाईगाई करत होता का?
बेशुद्ध होता का, शुद्धीत नव्हता का? आणि आता कुठेतरी शुद्धी आली म्हणायची का? ती शुद्धी कुठून आली? दिल्लीश्वरांच्या ताकदीने आली का असं म्हणायचं का? काय चाललंय महाराष्ट्राच्या जनतेला? तुम्ही इतका बनवा बनवी, अशी ती बनवा बनवी हा पिक्चर बघितलाय, पण तो पिक्चर आहे सेव्हन्टी एम एमचा, हा पिक्चर नाही, हा प्रत्येकाच्या आयुष्याशी कनेक्टिंग आहे. त्यामुळे जरा शुद्धीत या. ज्या आहेत, आम्ही म्हणतो की आम्ही शंभर टक्के सगळं छान आहे, आमच्या पण एका दोन चुका असतील, पण त्या चुकांवर मोठं भगदाड पाडून तुमच्या चुका लपणार नाहीत.
हिंद हिंदमाता हिंदमाता
ताई, आपण जर बघितलं, आशिष शेलार स्वतः अ, पालकमंत्री आहेत. नालेसफाईबाबत आशिष शेलारच प्रश्न उपस्थित करताय, कंत्राटदारांवर प्रश्न उपस्थित करतात. माझा प्रश्न आहे की नेमके कोण ते कंत्राटदार आहे आणि का त्यांना सारखं सारखं कंत्राट मिळतं?
नाही, आता ह्या चार वर्षात कोण कंत्राटदार आम्हाला माहिती नाही, आणि ज्यांनी काय केलंय त्यांच्यावर कारवाया चालू झालेल्या आहेत आणि कराव्याच असं आमचं म्हणणं आहे. दुसरं, आशिष शेलारांनी काल जे दाखवलं, आदित्य ठाकरेंचं वय वर्ष तेहतीस व त्यांचं म्हणणं आहे पंचवीस वर्ष, म्हणजे पंचवीस वर्ष तेहतीसमधनं पंचवीस काढा, इतक्या लहान वयात जर आदित्य ठाकरे सक्रिय झाले तर चांगलं आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे की इतका कमी वयात सगळं कळलेला नेता आहे का काही बोलायचं? त्यांच्या वयाचा तरी अंदाज घ्या. पंचवीस वर्षात आदित्य ठाकरेंनी काय केलं? मग आमचं तेच म्हणणं आहे, पंचवीस वर्षात भाजप आमच्या सोबत होता, त्या भाजपाने काय केलं? सगळी पदं भोगली, अगदी इम्प्रुव्हमेंट चेअरमन, महापौर आणि हे सोडलं तर सगळी पदं तुम्ही भोगली आमच्या बरोबरीने. मग तुम्ही काय केलं? शुद्धीत आत्ता आले वाटतं.
हिंदमाता, गांधी मार्केट, चुनाभट्टी आणि येल्लो गेट या चार ठिकाणी जे पंपिंग स्टेशन होते त्याच्या परिचा परिचालकांवर कारवाई केलेली आहे. दहा लाख रुपये दंड बसवलेला आहे पालिकेने.
नाही, आता ज्यांच्यावर कारवाई ज्यांच्यावर कारवाई होते ते त्यांनी बघावं.
हात झटकले का पालिकेने जबाबदारीचे?
पण माझ्या माहितीनुसार दोन ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर आत्ता लेटेस्ट हे पाऊस तोंडावर असताना बदलले गेले, त्यामुळे त्यांच्याकडनं जी आधी कामं होतात ती कामं झाली नाहीत आणि त्या कामांमुळे जे आपल्या अंडरग्राऊंड टाक्या बसवलेल्या आहेत त्याच्यामध्ये पाणी सोडलं गेलं नाही, कारण त्याला ती पंप खेचण्याची जी ताकद आहे पंपाची ती चालूच नाही झालं. त्यांनी सरळ सांगितलं डिझेलला पैसेच नाहीत.
पण अ, फक्त दहा लाखाचा दंड ठोठावून अ, त्यातून काय साध्य होईल? एवढे मोठे प्रकल्प केलेले आहेत.
हे फक्त सगळ्यांच्या डोळ्याला पाणी लावण्याचं काम चाललंय. काय कशाला दंड? तुम्ही दंड थो थोपटून तुम्ही रेड कार्पेट ग्रीन कार्पेटवर चालून बघताय तेव्हाच सगळ्यांना वाकून टाकायचं होतं ना. हे कारवाया करू, कारवाया नक्की झाल्या पाहिजे, पण कारवायाने आज जे नुकसान झालं ते भरून येणार आहे का?
आणि आता तर आपल्याला आश्वासित केलं आहे की राज्य सरकारने की पुढे कधीच पाणी भरणार नाही. बघा आता सात जूनपासून बघा, तर आपण अपेक्षा करूया नाही भरणार.
जे
ताई, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की काल प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी ऑलेक्ट्राला दिलेला पाच हजार दोनशे बसेसचा जो कंत्राट आहे तो आम्ही रद्द करत असल्याचं जाहीर केलेलं आहे. कुठेतरी असं दिसून येत आहे की त्यामुळे असं वाटत होतं की एस टी आता जरा बरी होईल, तर त्याला एक मोठी खीळ या प्रकल्पाला म्हणजे या कॉन्ट्रॅक्टला रद्द केल्यामुळे बसते असं दिसून येत आहे. काय वाटतंय तुम्हाला, हा हे कंत्राट Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतःच दिलेलं, कारण ते त्यावेळेला परिवहन मंत्री होते आणि आताचे परिवहन मंत्री तर रद्द करतात.
नाही नाही, मला त्यांच्यातलं हेच काही कळत नाही आहे. आधी Eknath Shinde सरांनी दिलेलं कॉन्ट्रॅक्ट रद्द होतं आहे, मग त्यांच्याच गटाचा नेता बसल्यानंतर रद्द करत आहे, त्यांच्याच गटाने महा केंद्र सरकार आणि राज्य स राज्य सरकार जिंकण्यासाठी फुकट महिलांना प्रवास तो बंद केला, सिनियर सिटीजनचा प्रवास बंद केला, सगळ्यांना पैसे लावतायत. मग बोलाचा भात बोलाची कढी फक्त इलेक्शनपुरतीच होती का?
काल अमित शाह
आणि आणि जे झालंय ते चुकीचं झालंय.
काल अमित शाह मुंबई दौऱ्यावर होते आणि एकंदरीत संकेत दिलेले आहेत की येत्या पालिका निवडणुकीत ठाणे, पुणे आणि खास करून मुंबई या ठिकाणी स्वबळावर लढणार आहे भाजप. कसं पाहता या संकेताकडे आणि शिंदेच्या शिवसेनेवर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर याचा काय परिणाम होऊ शकतो?
नाही, तो परिणाम ते बघतील. भाजपाने कधीच दिलेले शब्द पाळले की नाही मला आठवत नाही. त्यामुळे Eknath शिंदेनी जो उठाव केला, अगदी बाळासाहेबांचे विचार घेऊन गेले, जे काही आमदारांनी बाळासाहेबांचं नकही नाही पाहिलं ते पळून गेलेले पण सांगतात की बाळासाहेबांचे विचार. त्यामुळे ह्यांच्यावर हास्यास्पद आहे सगळं. आपण मुंबईकरांना एकच सांगते की या मुंबईमध्ये ही संकटं आल्यानंतर पहिला धावला आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आदेश द्यायच्या आधी शिवसैनिक आणि मग तर सरसकट सर्वच उतरलेले आहेत तुमच्या मदतीसाठी आणि करत आहेत.
किशोरजी, आणि
एकंदर पाहिलं गेलं तर एकंदर पाहिलं गेलं तर काल राणेंची पत्रकार परिषद पार पडली, ज्यात ठाकरे बंधू एकत्र येणार या विषयावर ते बोलताना दोन्ही ठाकरे एकत्र आले तर काय चमत्कार होणार नाही, दोघांची ताकद आता आहे तरी काय, असा प्रश्न उपस्थित.
नाही, मला दोन त्याच्यामधनं मला दोन प्रश्न पडले आहेत. जर ठाकरेंची किम म्हणजे वजन नाही, मग तुमच्या प्रचाराला raj thackeray ना भाषण करायला का बोलवलं? हा एक मोठा प्रश्न आहे. हां, केलेल्याचे उपकार या अपकाराने कसे फेडताय ते आम्हाला आम्हाला कळलेच कसे फेडले, पण raj thackeray ना पण धक्का देत आहे. आणि आता राहिला ठाकरे ब्रँड, हा मी तर कायम सांगत आली आहे की ठाकरे ब्रँड कधीच संपणार नाही. आणि स्वतः राजसाहेबांनी सांगितलं आता मी लिहून देतो, ठाकरे पवार ब्रँड संपणार नाही. मग काय प्रश्न काय आहे महाराष्ट्रात आता? प्रश्न काय? तुम्हाला जर वाटतंय ते काहीच कामाचे म्हणजे त्यांचं काय वजन नाही, तर मग दखल का घेता? दखल घेऊ नका.
अ, किशोरी, एक महत्त्वाचा निर्णय अ, दोन दिवसांपूर्वी झाल्याची माहिती मिळते, ती म्हणजे मुंबई महानगरपालिका सुद्धा आता त्यांच्या जमिनीवरच्या ज्या झोपड्या आहेत तिथे एस आर ए प्रोजेक्ट राबवणार. अ, याचा काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
नाही, उलट महानगरपालिकेच्या स्वतःच्या जागेवर जर एस आर ए प्रोजेक्ट राबवला महानगरपालिकेने, अगदी निष्पक्ष यांनी राबवला तर जास्त फायदा होईल. कारण महानगरपालिकेकडे स्वतःच्या अधिकाऱ्यांसाठी सदनिका उपलब्ध होतील आणि महानगरपालिकेचे अधिकारी जे कल्याण डोंबिवली अगदी लांब लांब राहतात, शारीरिक मानसिक त्यांना त्रास होतो, ते जवळच्या जवळ राहिले तर त्यांची कार्यक्षमता वाढेल आणि नक्कीच मुंबईला फायदा होईल, त्यामुळे फायदा होईल.
ताई, आपण बघतोय की अ, ज्या अधिकाऱ्यांवर नालेसफाई नीट होते की नाही हे बघण्याची जबाबदारी असते, लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून फोटो अपलोड करण्याची जबाबदारी असते. ते अधिकाऱ्यांचे मोबाईल, त्याचे लॉग इन I D password हे कंत्राटदारांच्या माणसाकडे असते आणि एकूण त्याच त्या गाडीचे पुन्हा पुन्हा फोटो अपलोड केले जातात. या सगळ्या घोटाळ्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, घोटाळ्याकडे जसं आमच्या बाबतीत न झालेला घोटाळा दाखवत आहेत, हे तर घडलेले घोटाळे आहेत, त्यामुळे ह्याचं मुंबईकरांनी महाराष्ट्राने बघावं आणि ज्यांच्याकडे त्याच्यावर कार कारवाई करण्याची यंत्रणा आहे त्यांनी कारवाई करावी.
गेले तीन दिवस ईडीमध्ये दिनो मोरियाची चौकशी केली जाते आहे. अ, मुंबईतल्या मिठी नदीच्या गाळ प्रकरणामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यामध्ये दिनो मोरियाचं नाव आहे आणि ते आदित्य ठाकरे यांच्या जवळचे मित्र असल्यामुळे आदित्य ठाकरे यांचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये घेतलं जातं.
आज तुम्ही मला दिनू मोरिया हे आदित्य ठाकरेंचे जवळचे मित्र आहेत, तुमच्या डोळ्यासमोर भाजपाचे आमदार रस्त्यात कांड करतायत, लैंगिक कांड करतायत, त्यांना प्रश्न विचारले का? दिनू मोरिया असेल त्यांचा मित्र, त्यांनी त्याचा जर स्वतंत्र व्यवसाय काय केला असेल आणि तो चुकीचा असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. या मताशी आदित्य ठाकरे यांनी सगळेच आहोत आम्ही, पण ह्या आमदारांनी कांड केलेत, महिलांवर अत्याचार केलेत, त्यांना कोण प्रश्न विचारणार? त्यांना कधी काढून टाकणार आहेत? या भर रस्त्यामध्ये कांड करतायत आणि ते यूट्यूब ह्याच्या सगळ्यावर आपण बघतोय, त्या कांडला कोण का त्या काडा काडी लावणार आहे की नाही, महिला सुरक्षित आहेत का, याच्यावर प्रश्न निर्माण होतो.
ते पण भर रस्त्यामध्ये आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.